राम राम शेतकरी बांधवांनो, आज आपण आहोत तिरंगा करिअर अकॅडमी. इथं शेतकऱ्यांची पोरं स्वतःचं स्वप्न जे आहे तर ते पूर्ण करण्यासाठी पळतात, धावतात आणि त्यांच्यासोबत आज हितगुज साधण्यासाठी आपण इथं आलो आहोत. आपल्यासोबत धनंजय. सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात मला कमी वयाचा वाटला धनंजय. इतक्या कमी वयात लगेच स्वप्नाच्या पाठीमागं पळायला कसं काय सज्ज झाला, काय कसं काय या सगळ्या गोष्टी आल्या कुठनं?
जेव्हा मी घरी आईवडिलांचे कष्ट बघतो तेव्हा आपल्याला वाटतच नाही की आपलं वय आहे कमी आहे किंवा आपल्याला आता सध्या म्हणजे घरी बसून आईवडिलांच्या जीवावर खायचं असं वाटतं की बाहेर जाऊन काहीतरी शिक्षण घ्यावं आणि लवकर आईवडिलांना सुखाची भाकर द्यावी.
ते झालं. कुणी असं गावाकडं कोणाचं कुणी काय असं बोललं की बाबा एखादा की काय इथं गावात काय करतो, इथं कशाला हे करतो, असं काही झालंय गावाकडं?
असं तर झालं नाही, पण
मग इकडं म्हणजे अकॅडमीत येऊन किंवा काहीतरी काय स्वप्न काय आहे दादा तुझं?
स्वप्न माझं पोलीस बनण्याचं आहे.
मग हे इतक्या कमी वयात पोलीस बनायला हे कुठून आलं मोटिवेशन? पटकन जावं आणि हे सगळं करावं असं कसं काय वाटलं? काहीतरी गोष्ट असेल ना अशी की हे घडलं म्हणून मला असं वाटलं किंवा असा एखादा प्रसंग घडला, काय घडलं होतं तुझ्यासोबत की तुला पोलीस व्हावं वाटलं?
म्हणजे पोलीस व्हावं वाटलं म्हणजे घरच्यांचे कष्ट बघितले आणि आपल्याला वाटलं की काहीतरी करून दाखवावं.
मग आता बरेच क्षेत्र होते, डॉक्टर होतं, इंजिनियर, असे आपल्या गावाकडे तरी फेमस असते, डॉक्टर होय नाही तर इंजिनियर होय. मग हे सगळं सोडून पोलीसच का? म्हणजे मला काय विचारायचं की तेच का, दुसरं का नाही असं?
कारण पोलीस हे देशाची सुरक्षा करतात, रक्षण करतात आणि आपल्याला आईवडिलांचे रक्षण आणि देशाचे रक्षण करणे, त्यामुळे पोलीस हा देशसेवा करणे,
म्हणजे महत्त्वाचं देशसेवा करायची आहे, त्याच्यामुळं पोलिसात आला. तर हे देशसेवेचं हे कसं काय म्हणजे आलं आहे बुवा ध्यानात, देशसेवा करायची कसं काय, कुणीकडनं कळालं हे देशसेवा केली पाहिजे काय काय, किंवा त्याच्यासाठी समर्पण दिलं पाहिजे थोडंफार? काही आईवडिलाचं सांगणं आहे असं की बाबा देशासाठी करा, बाबा देशासाठी लढा, असं काही?
हा देशासाठी करावं असं.
हां, ती त्यांनी इकडे पाठवत असताना काय म्हणून पाठवलं किंवा कसं काय काय गोष्टी घडल्या आयुष्यात अशा
गोष्टी? म्हणजे त्यांचं असं, त्यांनी मला आता इकडे डोळ्यात पाणी टिपून टाकलं. त्यांचं असं म्हणणं आहे की
कधी येताना तू इकडे बॅग भरून निघाला असं अकॅडमीला, कधी आई रडली? तू निघालास आणि आई रडते पाठीमागं असं?
नाही, कधी नाही रडली. कारण तिला आईला माहिती आहे जर मी रडले तर हा जाणार नाही, त्यामुळे कधी आई रडली नाही.
बरोबर आहे.
मी इकडे आल्यावर एखाद्या वेळेस रडले असेल हे मला ठाऊक आहे.
म्हणजे की तुझ्यात जी असणारी ऊर्जा आहे ती कमी होता कामा नये याच्यासाठी आईनं त्याचे अश्रू दाबले असावेत.
हा
पण प्रत्येक आईला गहिवरून येतं स्वतःचं लेकरू पाठवत असताना. एवढ्या कमी वयात धनंजय इकडं आलाय, घरदार सोडून आलाय, त्याला इकडे येऊन कपडे स्वतः धुवावे लागते असतील, सगळ्या गोष्टी आईला ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव असते आणि त्याच्यामुळं साहजिक त्याच्या डोळ्यातनं पाणी येऊ शकतं. महत्त्वाचं दादा हे मला विचारायचं आहे, गावाकडं काहीच टेन्शन नसते ना, कपडे धुवायचे ना काही करायचं आहे का, जेवण चांगलं, सगळ्या गोष्टी असतात. इथं आल्यावर काही त्रास होतो का या सगळ्या गोष्टीचा?
त्रास होतो. आता गावाकडं आई आपल्याला जेवण देते, आपले कपडे वगैरे सगळं म्हणजे आपलं जेवढं राहणीमान आहे तेवढं सगळं आईकडं असतं.
बरोबर.
इकडं बाहेर शहरामध्ये आल्यावर सगळंच आपल्याला स्वतःला करावं लागतं.
मग ह्याचं कधी असं वाटलं नाही की इकडं आल्यावर आईची जास्त किंमत आपल्याला कळाली बाबा, असं वाटतं का?
हो, जास्त काळ किंमत कळाली.
हा ना. मग आता कधी गावाकडे गेल्यानंतर आईला ह्या सगळ्या गोष्टी काय काय बोलणं होतं, आई वडिलाशी बोलणं होतं का? मला तर माहिती आहे की शेतकऱ्याच्या घरात जास्त वडिलाला बोलत नसतील का? बोलतो वडिलाला जास्त, असं मनातलं सगळं सांगून टाकतो?
नाही, जास्त आईलाच बोलतो.
आईला काय बोलणं होतं आईचं तुझं गावाकडे गेलं?
हां. आता गावाकडं आईचं केल्यावर मग ते मी समजा इथली परिस्थिती तर काय सांगत नाही, कारण नाही.
इथलं काही सांगत नाही, मेसचं जेवण डबे हे सांगत नाही कधी?
हां, कारण आपल्याला माहिती आहे इकडे जर परिस्थिती सांगितली तर आईला पुन्हा हां, त्यामुळे मी काय सांगित नाही.
ते म्हणते ना इकडेच राहा, जाऊ नको, बरोबर? पण तरी आई विचारत असेल ना जेवायला चांगलं असतं का बाबा?
हो, विचार.
हां, मग
आपण हो म्हणायचं.
म्हणजे खोटं बोलावं लागतं साहजिकच आहे. आणि हे खोटं जर नाही बोललं तर आईला वाईट वाटेल, ती चिंता करत बसल, या भावना शेतकऱ्याच्या पोराच्या मनात असतात. इतकं प्रगल्भ शेतकऱ्याचं पोरगं असतंय, लोकांना वाटतं की शेती मातीत जन्म घेतला म्हणजे त्यांना काय कळतंय, परंतु त्या भावना त्याला कळत असतात, आईच्या मनातलं जे आहे तर ते त्याला कळत असतं आणि म्हणूनच हा सगळा आटापिटा चालू असतो. दादू, असा काही प्रसंग गावाखेड्यात झाला आहे की कधी कुणी म्हणजे असं कुणी बोललं तुला, एका कधी अपमान केला कुणी, असं झालं कधी? आणि तेव्हापासून तुला वाटलं की आता काहीतरी करून दाखवायचं मला?
अपमान
तसा प्रसंग नाही घडला आयुष्यात. गावाकडे गेल्यावर शेतीतलं वगैरे ह्या त्या गोष्टीचं काय कसं काय असतं? इथून जर गेला आता बॅग टेकली घरी, काय करतो?
आता म्हणजे आता शेतकरी मुलगा म्हणल्यावर शेती तर असणारच. आता शहरामधून गावाकडे गेल्यावर जर वडील काही काम करत असेल तर त्यांच्या संग आपण ते काम करायचं, म्हणजे त्यांना हातभार लावायचा.
हम्म. गेल्यावर करू करू देतात का ते? मग आता मला माहिती आहे असा अनुभव आहे की त्यांना वाटतं की पोराला नको बाबा आता कशाला त्यांना करू द्यायचा.
हां. आई आई म्हणते, "तू तिकडून शहरातून अभ्यास करून आला, आता कुठं येते त्याला इथं तकलीफ द्यावं."
इथं अकॅडमीत कसं सर शिकवतात, काय पद्धतीनं असतं इकडचं काय आहे? सगळं सविस्तर थोडक्यात सांग.
सरांचं सर ग्राउंड घेतात व शिकवतात ते की कसं आपल्याला संधी मिळवायची, येणाऱ्या संधीचा कसा फायदा घ्यायचा, हे सर शिकवतात.
हम्म, हम्म, बरोबर.
ग्राउंड वगैरे घेतात.
साहजिकच कॅमेऱ्याच्या पुढं पहिल्यांदा उभं राहिल्या कारणानं शेतकऱ्याच्या पोरांमध्ये कॉन्फिडन्स कुठंतरी इथं वाटतो की ह्या सगळ्या गोष्टीचा. आणि हे त्यातच नाही, कुणीही कॅमेऱ्याच्या पुढं उभं राहिलं तर ह्या गोष्टी 100% होतात. पण त्यांच्या मनातल्या भावना मला वाटतं त्या महत्त्वाच्या आहेत, त्या आपण समजून घेणं तेवढ्या गरजेच्या आहेत. सगळ्यात सरते शेवटी एवढंच विचारेल की हा संघर्ष जो चालू आहे आजपर्यंत आयुष्य भरपूर, आता तुझ्या आयुष्यात बऱ्याच काय काय गोष्टी झाल्या असतील, गावाकडचे मित्र परिवार ह्या त्या गोष्टी, हे सगळं सोडून इथं आला आहे, इथं हे सगळं कमी वयात एवढा संघर्ष करतोय, ह्या सगळ्या गोष्टीचं फळ तो देणारच आहे आणि ईश्वर सगळ्या गोष्टी देणारच आहे, त्याच्यामुळं ताण नाही.
पण यदा कदाचित मी त्या आधीच्याही याला विचारला हा प्रश्न की जर इकडं यश नाही मिळालं, साहजिक कधी कधी होतं आहे, तर मग काय करणार?
इकडे जर यश नाही मिळालं तर साहजिक आहे आपल्याला गावाकडे जाऊन शेती करावं लागेल किंवा दुसरा व्यवसाय करावा लागेल.
मग त्यात काही कमीपणा वाटेल का? अरे बा इतके दिवस प्रॅक्टिस केली आणि मग आता
कमीपणा म्हणजे आपल्या आईवडिलांचा अपमान होतो त्याच्यामध्ये, की बुवा त्यांनी इकडे काबड कष्ट करून मुलांना बाहेर, मुलाला हो शिकवलं बाहेरच पाठवून आणि तो पुन्हा आता वापस आला तसाच तर.
पाठवलं, शिकवलं, बरोबर. मग आता जसं हे करावं वाटतं तसं शेती करावं असं काही स्वप्न वाटत नाही का? कशामुळे वाटत नाही?
नाही, शेती करावं वाटते ना, पण आपल्याला असं वाटतं कुठं चालून की आपण आईवडिलांना सुखी ठेवावं.
मग शेती करून आईवडिलांना सुखी नाही ठेवता येणार आपल्याला की बाबा समजा काय लागतं सुखी ठेवायला, काय लागतं आपल्याला?
सुखी ठेवायला आपल्याला म्हणजे आपल्याला पण शेतीच करावं लागेल आणि त्यांना आपली शेती करताना बघवता येणार नाही.
म्हणजे कष्ट जास्त आहे तिकडे, पैसा कमी आहे.
कष्ट जास्त आहेत. हो.
मग जर असं सगळ्याच शेतकऱ्याच्या पोरांना म्हणलं की बाबा शेतीत कष्ट जास्त आहे, पैसा कमी आहे आणि सगळेच जर असे बाहेर गेले मग शेती कोणी करायची? महत्त्वाचं या सगळ्या गोष्टी होताना आपल्याला पाहायला मिळतात. तर ह्या कारणीभूत इथली व्यवस्था आहे. इथल्या व्यवस्थेनं शेतीविषयीचे जे धोरणं आहेत तर ते व्यवस्थित आखले नाही. शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव मिळत नाही, शेतकऱ्याची अवस्था दयनीय आहे आणि म्हणून त्या शेतकऱ्याच्या पोराला वाटतं की त्यांना शेतीतनं बाहेर पडलं पाहिजे. पण एक दिवस जर असंच होत राहिलं या सगळ्या गोष्टी तर असं सगळे शेतकऱ्याचे पोरं जर बाहेर आपापल्या पद्धतीनं नोकऱ्या करायला लागली, व्यवसाय करायला लागली, कोणी कुठं भरती झालं तर शेती कोणी करायची हा प्रश्न, हा सवाल तेवढ्याच पद्धतीनं राहील. आता लोकं कमी होणार नाहीत, लोकं वाढणार आहेत, खाणारी पोटं वाढणार आहेत, त्यांना खाऊ घालणारे पाहिजेत ना हात. तर खाणारे पोटं वाढल्यानंतर त्यांना खाऊ घालणारे हात, शेती करणारे हात वाढले पाहिजे. परंतु शेतकऱ्याची पोरं मात्र शेतीतनं बाहेर निघतात. मग याच्यासाठी इथल्या व्यवस्थेनं काहीतरी धोरणं आखले पाहिजे. शेतीला चांगले दिवस, सोन्याचे दिवस कसे येतील? शेतीत राहूनसुद्धा सुख मिळवता येऊ शकतं, शेतीत राहूनसुद्धा चांगल्या पद्धतीनं पैसा मिळवता येऊ शकतो. ही मानसिकता जोपर्यंत होणार नाही किंवा अशा पद्धतीनं जोपर्यंत व्यवस्था होणार नाही तोपर्यंत ही सगळी दयनीय अवस्था आपल्याला पाहायलाच मिळणार आहे. भेटत राहूयात. जय जवान, जय किसान, जय हिंद.